सध्या जगावर एक मोठं संकट घोंगावतंय. आपली हवा प्रदूषित होतीये आणि या हवेमध्ये जीव कदमरू लागलाय. याकडे सर्व महत्त्वाच्या राष्ट्रांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रत्येक राष्ट्रामध्ये एक तरी शहर असं आहे जिथली हवा प्रचंड प्रदूषित झाली. या संदर्भातला हा Special Report.
सावधान हा इशारा साऱ्या जगासाठी आहे, कारण साऱ्या जगाचा जीव गुदमरू लागलाय तो प्रदूषित हवेमुळे. जगाची बहुतांश हवा ही आता प्रदूषित झाली आहे. केवळ 17% शहरच वायू प्रदूषणाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करतात असं एक अहवाल सांगतोय. म्हणजेच 93% शहरं पूर्ण प्रदूषित झाली आहेत. हा अहवाल आहे स्वित्झर्लंडमधील हवेच्या दर्जावर लक्ष ठेवणाऱ्या IQ एअरचा. IQ एअरनं जगभरातील 40,000 हवा नियंत्रक केंद्रांची माहिती गोळा केली आहे. 138 देशांमधून ही माहिती मिळवण्यात आली आहे. यात कांगो, बांगलादेश, पाकिस्तान आणि भारत या देशांमधील हवा सर्वाधिक प्रदूषित असल्याचं समोर आलंय. भारतात तर 6 शहरं सर्वाधिक प्रदूषित आहेत. हे वायू प्रदूषण अजूनही गंभीर असू शकतं, कारण सगळ्याच नियंत्रक केंद्रांवरून अचूक माहिती अद्याप मिळालेली नाही. आफ्रिका खंडात तर प्रत्येक 37 लाख लोकसंख्येमागे केवळ एकच केंद्र आहे, त्यामुळे माहिती अपुरी आहे. दीर्घकाळ अशा प्रदूषित हवेत श्वास घेतल्यानं श्वसनाचे गंभीर आजार उद्भवू शकतात. अल्झायमर आणि कर्करोगासारखे गंभीर आजारही होऊ शकतात.
So there's so much research out there on various consequences of air pollution, but I just would like to highlight two things here.
वायू प्रदूषणामुळे होणाऱ्या गंभीर आजारांवर आतापर्यंत बरंच संशोधन झालंय. मात्र मला दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचं आहे.
The first one is that there's now some studies that link air pollution to Alzheimer's disease.
एक म्हणजे वायू प्रदूषणामुळे अल्झायमरसारखा आजार होऊ शकतो.
So we normally associate air pollution to respiratory illness, right?
आपल्याला वाटतं की केवळ श्वसनाचे आजारच वायू प्रदूषणामुळे होतात, हो ना?
That's what the general public normally thinks of, but air pollution affects more than just your lungs.
मात्र वायू प्रदूषण केवळ तुमची फुफ्फुसच कमकुवत करतात असं नाही. आणि दुसरं म्हणजे हवेतील काही प्रदूषित घटकांमुळे कॅन्सरही होतो, हे लक्षात ठेवायला हवं.
And the second is that some air pollutants are classified as carcinogens, so basically cancer causing.
जागतिक आरोग्य परिषदेनं वर्तवलेल्या अंदाजानुसार दरवर्षी वायू प्रदूषणामुळे 70 लाख लोकांचा मृत्यू होतो. तसंच जगातील 99% लोकसंख्या अशा ठिकाणी राहतीये जिथं वायू प्रदूषण रोखण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचनांचं पालनच होत नाही. बीजिंग, सेऊल, पोलंडमधील रिबनिक यासारख्या शहरांनी मात्र या मार्गदर्शक सूचनांचं काटेकोरपणे पालन करत वायू प्रदूषण नियंत्रित करण्याचा प्रयत्न केलाय. वाहनं, ऊर्जा प्रकल्प आणि कारखाने यांच्यासाठी कठोर मार्गदर्शक तत्त्व आखली आहेत. त्यांनी स्वच्छ ऊर्जेचा प्रसारही केलाय आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत अधिक गुंतवणूक केली आहे. तर Association of South East Asian Nations करार हा आणखी एक प्रभावी उपाय आखण्यात आलाय, ज्याद्वारे या परिसरातील 10 देशांनी प्रदूषण रोखण्यासाठी कटिबद्ध असल्याचं जाहीर केलंय. जंगलातील वणवे रोखणं, औद्योगिक प्रगती साधताना पर्यावरणाचा समतोल राखणं याला यात प्राधान्य दिलं जातं. अनेक ठिकाणी कोळसा आणि इतर इंधनांच्या ज्वलनामुळे अधिक प्रदूषण होतच, शिवाय ग्लोबल वॉर्मिंग सारखी समस्याही उद्भवते.
The
इंधन ज्वलन हे सर्वात मोठं कारण आहे वायू प्रदूषणाचं.
Contribute majorly to air pollution is also a major driver of the climate crisis.
याच कारणामुळे पर्यावरणाचा ऱ्हासही होतोय. त्यामुळे आपण जेव्हा वायू प्रदूषणावरील उपायांचा विचार करतो तेव्हा त्यांच्या कारणांचा आपण सखोल विचार करायला हवा, तेव्हा कुठे आपल्याला त्यावरचे उपायही सापडतील.
And that's why we believe that when we tackle the issues of air pollution, we are also addressing, these are also climate solutions, and we are addressing.
व्हिएतनामची राजधानी हनोई हे सर्वाधिक प्रदूषित शहर म्हणून गणलं जातं. मात्र भारत, पाकिस्तान सारख्या देशांमध्येही प्रदूषणाचं प्रमाण चिंताजनकच आहे. भारताचा विचार केला तर राजधानी दिल्लीमध्ये हिवाळ्यात सर्वाधिक प्रदूषण नोंदवलं जातं. हवेची गुणवत्ता अधिक खालावलेली असते. यामागचं कारण म्हणजे दिल्ली शेजारील कृषीप्रधान राज्यांमध्ये या हंगामात जाळण्यात येणारं पाचड. या जळणामुळे आणि वाहनांचं प्रमाण अधिक असल्यामुळे दरवर्षी दिल्लीमध्ये हवेची गुणवत्ता अधिक खालावते. तर आर्थिक राजधानी मुंबईची हवाही फार शुद्ध राहिलेली नाही. IQ एअरनं 2024मध्ये प्रकाशित केलेल्या अहवालानुसार जगातील प्रदूषित देशांमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. बांगलादेश, पाकिस्तान, भारत, ताजिकिस्तान, बुर्किना फासो हे जगातील सर्वाधिक 5 प्रदूषित देश आहेत. भारतातील दिल्ली, नोएडा, बेगुसराय, पटना ही शहरं पहिल्या 10 प्रदूषित शहरांमध्ये येतात. मात्र जर शुद्ध हवेत श्वास घ्यायचा असेल तर आपल्यालाही प्रदूषणावरील उपाययोजनांचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. योग्य उपाययोजनांचं पालन केल्यास त्याचे परिणाम दिसू शकतात हे चीनच्या बीजिंगनं दाखवून दिलंय. त्यामुळे स्वच्छ ऊर्जा, वाहनांचा मर्यादित वापर, औद्योगिक क्षेत्राकडून कायद्यांचं योग्य पालन अशा काही सवयी आत्मसात करायलाच हव्यात. यासाठी इच्छाशक्ती हवीच आहे. नाहीतर आपलं जगणं सोडा, आपल्या पुढच्या पिढीचा श्वास गुदमरण्यासही आपणच कारणीभूत ठरू. Bureau report, NDTV Marathi.